नमस्ते, कृषी ज्ञानवर परत स्वागत आहे, बागवानीच्या सर्व गोष्टींसाठी तुमचे एक स्टॉप शॉप. आज आपण कंपोस्टच्या अद्भुत जगात उतरत आहोत. स्वयंपाकघरातील चाळणी पोषक सोन्यामध्ये बदलवणे. कंपोस्टिंग ही अन्नधान्य तुकडे, बागेचा कचरा आणि अगदी काही कागदाच्या वस्तूंसारखे सेंद्रिय पदार्थ तोडण्याची नैसर्गिक प्रक्रिया आहे. या ब्रेकडाऊनमुळे कंपोस्ट नावाचा गडद, कुजलेला मातीसारखा सुधारणा तयार होते. कंपोस्ट का करावे? येथे काही कारणे आहेत. लँडफिल कचरा कमी करते. कंपोस्टमुळे अन्नधान्य तुकडे लँडफिलमध्ये जात नाहीत, ज्यामुळे मिथेन गॅस उत्सर्जन कमी होते. पैसे बचती करते. कंपोस्ट ही एक मोफत, नैसर्गिक खत आहे जी मातीचे आरोग्य सुधारते आणि रासायनिक खतांची गरज कमी करते. आनंदी वनस्पती. कंपोस्ट तुमच्या वनस्पतींना आवश्यक पोषक तत्व प्रदान करते, ज्यामुळे मजबूत वाढ, जास्त उत्पादन आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. चला कंपोस्ट करूया. येथे मूलभूत सेटअप आहे. कंपोस्ट बिन. आपण बिन खरेदी करू शकता किंवा आपले स्वतःचे बांधू शकता. छिद्र किंवा व्हेंटिलेशन सिस्टमसह चांगली हवा वाहतुकी सुनिश्चित करा. ब्राऊन आणि ग्रीन सामग्री. ब्राऊन: कोरड्या पाने, टेंगणे, कार्डबोर्ड, उंचलेले. ग्रीन्स: अन्नधान्य तुकडे, फळ आणि भाजीपाला साल, कॉफीचे तळ, गवताचे थरमंदो. मिसळा. तुमच्या बिनमध्ये ब्राऊन आणि ग्रीन्स थरांमध्ये स्तर लावा. आर्द्रता महत्त्वाची आहे, तुमचा कंपोस्ट ओला ठेवा, परंतु भिजवू नका. Pro tips. यशस्वी कंपोस्टिंगसाठी येथे काही प्रो टिप्स आहेत. तुमच्या सामग्री चिरून टाका, लहान तुकडे जलद कुजतात. मांस, दुग्धजन्य पदार्थ आणि तेलयुक्त स्क्रॅप टाळा, ते कीटक आकर्षित करतात आणि विघटन कमी करतात. तुमचा कंपोस्ट नियमितपणे फिरवा, यामुळे ढीग हवादार होतो आणि प्रक्रिया वेगवान होते. तुमच्या स्वयंपाकघरातील चाळणी आजच काळ्या सोन्यामध्ये बदलवण्यास सुरुवात करा. अधिक कृषी ज्ञान बुद्धीसाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या भेटीपर्यंत सुखी कंपोस्टिंग!